भाजपाचा कोणताही नेता मुख्यमंत्री होऊ शकतो या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. तर भाजप विधानसभा निवडणूक स्वबळावरती लढवणार असा दावा करत जितेंद्र आव्हाडांनी खळबळ उडवून दिलेली आहे. आव्हाडांना फारसं महत्त्व देत नसल्याचं भाजपाने स्पष्ट केलंय. तर धनुष्यबाणावरच शिंदेंची शिवसेना लढणार असल्याचं सुद्धा संजय शिरसाटांनी सांगितलंय.
सगळ्यांनी आशा ठेवायची, हर एक के अच्छे दिन आएंगे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यानं नव्या राजकीय चर्चांना उधाण आलं नसतं तरच नवल. हिवाळी अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर दुसऱ्याच दिवशी Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसच्या जितेंद्र आव्हाडांनी एक एक्स पोस्ट केली आहे. संघासोबत भाजप नेत्यांच्या बैठकीचा दाखला देत राज्यात भाजप स्वबळावर निवडणूक लढवेल असा दावाच त्यांनी केलाय. आव्हाड म्हणतात, Hiwali Adhiveshan संपल्यानंतर धक्कादायक राजकीय चर्चा सुरू झाली आहे. नागपूरमध्ये भाजप आर एस एस यांची एक विचार बैठक झाली. बैठकीत तीन राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय असू शकतं यावर मंथन झालं. या मंथनातून राज्यात भाजपनं एकट्यानं निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आलं. ज्यांच्यावर आरोप आहेत, ज्यांच्यावर डाग आहेत त्यांना सोबत घेऊ नये असं ठरवण्यात आलं. ज्यांना राजकीय जाण आहे त्यांना लगेच समजलं असेल की महाराष्ट्रात भाजप एकटीच लढेल. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी. महाराष्ट्रात पुढं काय होईल हे सांगता येत नाही.
म्हणजे याचा अर्थ तर तुम्ही म्हणताय की भाजप एकटी लढणार लोकसभा.
असा माझा अंदाज आहे.
सविस्तर.
कारण का जे उर्वरित लोकसभेचे महाराष्ट्रातले खासदार आहेत, हा प्रत्येकजण ह्या प्रयत्नात आहे की आपल्याला कमळ निशाणी मिळावी. याचा अर्थ ते कमळावरती लढायला तयार आहेत. त्यामुळे भाजपचं काम हे बाहेर असलेले खासदारच करणार आहेत.
आव्हाडांनी शतप्रतिशत भाजपची चर्चा सुरू केल्यानंतर त्याचे राजकीय पडसादही लगेच उमटले. आव्हाडांना गांभीर्यानं घेत नसल्याचं सांगत भाजपनं ते भाजपच्या बैठकीत कधी गेले असा सवाल उपस्थित केला. तर भाजपसोबत सत्तेत असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेनंही हा दावा फेटाळलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा झाली असून शिंदेंची शिवसेना धनुष्यबाणावर लढणार असल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलंय.
जितेंद्र आव्हाड हे स्टंटबाज आहे. जितेंद्र आव्हाडाला रोज काहीतरी स्टंट करायचा असतो आणि मीडियामध्ये राहायचं असतं. भारतीय जनता पार्टीची कुठलीही बैठक झाली नाही, संघासोबत तर बिलकुलच झाली नाही. संघ अशा बैठकी घेत नाही.
आणि कोणताही असा निर्णय नाही.
माननीय मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, यांच्याशी जे काही संवाद झालेला आहे Eknath Shinde साहेबांच्या लेवलवर तो अत्यंत स्पष्टपणे आहे आणि म्हणून येणारी निवडणूक आम्ही युतीमध्येच लढणार आहोत. जर तरच्या गोष्टी या जर तर त्या त्या वेळेवेळात घेतलेलं डिसिजन हे Eknath Shinde साहेब घेतील.
कमळावर की धनुष्यबाणावर?
धनुष्यबाण, धनुष्यबाण आमचा आमचं चिन्ह धनुष्यबाण. आम्ही हे सर्व निवडणुका आमच्या ज्या आहेत त्या धनुष्यबाण या चिन्हावरच लढणार आहोत.
जितेंद्र आव्हाडांचा दावा महायुतीनं फेटाळला असला तरी भाजप नेमकं पुढं काय करणार याची शाश्वती कोणालाच नाही. नुकत्याच विजय मिळवलेल्या तीन राज्यात भाजपनं मुख्यमंत्री निवडताना धक्कातंत्र अवलंबल्याचं पाहायला मिळालं. देवेंद्र फडणवीसांच्या वानखेडे स्टेडियमवरच्या शपथविधीची आठवण प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे कार्यकर्त्यांना करून देत आहेत. दुसरीकडे Ajit Pawar दोन हजार चोवीस साली मुख्यमंत्री असतील असा दावा सातत्यानं दादांसोबतच्या आमदारांकडून करण्यात येतोय. तर Eknath Shinde यांच्याच नेतृत्वात विधानसभा निवडणूक लढवल्या जातील असं सध्या देवेंद्र फडणवीस सांगतायत.
झाली पाहिजे ना? हा दुसरा संकल्प. आणि महाराष्ट्रात एकच वाघ एकच वाघ नाही, महाराष्ट्रात एकच वाघ आहे, ते देवेंद्र फडणवीस. देवेंद्रजी फडणवीसचा वाघ, दुसरा कोणी वाघ होऊ शकत नाही. त्यामुळे घोषणा आहे आणि देवेंद्र एकच आहे. महाराष्ट्राचा एकच वाघ कोण?
दोन हजार चोवीसचा संकल्प असेल की अजित अनंतराव पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असावेत आणि त्याकरता जे काही मेहनत करायचं काम पडेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल.
देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहे, एकनाथ शिंदेच्याच पाठीशी राहणार. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे त्यांचा कार्यकाळ पूर्ण करतील, एकही दिवस कमी नाही, पूर्ण कार्यकाळ. आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांच्याच नेतृत्वात महाराष्ट्रात निवडणुका होतील. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत.
महायुती पुन्हा बहुमतानं सत्तेत आली तर भाजपाकडेच मुख्यमंत्रीपद जाण्याची शक्यता दाट असल्याचं मानलं जात आहे. अशा स्थितीत देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार आहेत. महाराष्ट्रात ते मजबूतीनं एकहाती भाजप चालवतात असं मानलं जातं. मात्र भविष्यात केंद्रात गरज भासली तर पक्ष त्यांना तिथं चांगली जबाबदारी सोपवण्याचीही शक्यता आहे. अशा स्थितीत भाजपकडून धक्कातंत्राचा वापर होण्याची शक्यता आहे. धक्कातंत्रासाठी भाजपसमोर काही पर्याय आहेत. मध्य प्रदेश, राजस्थानप्रमाणे मुख्यमंत्रीपदासाठी नव्या नेतृत्वाला संधी देणं, प्रस्थापित नेतृत्व नाकारून वेगळाच चेहरा मुख्यमंत्रीपदी बसवणं, मुख्यमंत्रीपदासाठी मराठा किंवा ओबीसी नव्या चेहऱ्याला संधी देणं, जातींचं समीकरण साधताना दलित नेतृत्वाचाही मुख्यमंत्रीपदासाठी विचार करणं आणि राज्याला पहिल्यांदाच महिला मुख्यमंत्री मिळण्याची शक्यताही नाकारता येत नाही.
राज्यातील विधानसभा निवडणुका नरेंद्र मोदींच्याच चेहऱ्यावर आणि नेतृत्वात लढवल्या जाणार हे निश्चित आहे. त्यामुळे महायुतीत मुख्यमंत्रीपदासाठी अनेक नेते स्पर्धेत असले तरी संधी नेमकी कुणाला मिळणार हे पत्ते अखेरच्या क्षणी उघड होण्याची शक्यता अधिक. देवेंद्र फडणवीसांनी अच्छे दिनाच्या वक्तव्याच्या निमित्तानं नेमके हेच संकेत तर दिले नाहीत ना, हा प्रश्न आहे. संदीप साखरे, pudhari news, Mumbai.